जसं मुलींसाठी हा जिकरीचा प्रश्न असतो तसं मुलांसाठी असतं. बऱ्याचदा एक वय असतं ज्या वयामध्ये तुम्ही अर्थार्जन करणं तसं महत्वाचं असतं.
अगदी, अगदी. महत्वाचं असतं.
तुम्हाला फॅमिली रन करायची असते आणि ते नाही झालं की डिप्रेशन म्हणा किंवा मी काही करू शकत नाही, मग तो न्यूनगंड येणं, याचं प्रमाणही खूप मोठ्या संख्येनं आपल्याला दिसतंय.
अगदी. अगदी, अगदी. आता मुलींच्या बाबतीमध्ये हे जे जो आणखी एक तुम्ही प्रश्न आधी विचारलात, की नंतर त्यांना कौटुंबिक जबाबदाऱ्या सुद्धा असतात किंवा हे, तर हे सगळं असणार आहे. हे आपल्याला गृहीत धरायचं आहे. परंतु आपण जर योग्य बॅलन्स याचा साधायचा ठरवला तर ही अशक्य बाब नाहीये. मुलींना सुद्धा काम सुद्धा खूप उत्तम पद्धतीनं करून घरी आपलं जे कॉन्ट्रिब्युशन देणं आवश्यक आहे ते करता येऊ शकतं. अनेक महिलांनी हे करून दाखवलेलं आहे आणि भविष्यात येणाऱ्या सुद्धा अनेक मुली हे खूप यशस्वीपणे करू शकतील. याच्या बाबतीत मी रिसेंटली एका कॉन्फरन्समध्ये खूप इंटरेस्टिंग रिसर्च ऐकला. म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स जे आहे, वर्क लाईफ बॅलन्स हा अनुभवाने येतो का, असा हायपोथेसिस ठेवलेला आहे.
हं, हं. ओके.
तर त्यामध्ये इतकं इंटरेस्टिंग फाइंडिंग्ज आहेत की काही लोकांना एखादं पर्टिक्युलर काम करायला सुरुवात केल्यापासून काही महिन्यात पण हे जमलंय आणि काहींना रिटायरमेंट पर्यंत पण हे जमलेलं नाही. त्यामुळे आपण जे म्हणतो ना की अरे एखादं काम करायला लागलो किंवा एखाद्या नवीन जॉबमध्ये आहोत तर होता होता होईल, ते होता होता होत नाही, ते प्रयत्नपूर्वक करावं लागतं.
तुम्हाला शिकावं लागतं त्याच्यातून.
तुम्हाला ते शिकावं लागतं, तुम्हाला ते प्लॅन करावं लागतं की मी हे कसं कसं केलं पाहिजे आणि त्याला एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करावा लागतो. त्यामुळे ते आपोआप होणार नाहीये, अनुभवाने ते होणार नाहीये, ते आपल्या प्रयत्नाने होणार आहे. त्यामुळे it is possible any time.
आणि trial करणं, चुका करणं मोस्टली, कारण वर्क लाईफ बॅलन्स एकीकडे आपण बघतो की काही लोक सांगतात की करिअरमध्ये तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्हाला अगदी चोवीस चोवीस तास काम केलं पाहिजे, आणि काही सांगतात की नाही, ते तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या मेंटल हेल्थसाठी तुम्ही वर्क लाईफ बॅलन्स करणं हे आवश्यक आहे.
अगदी, अगदी. हं.
तर ते काय चूक काय बरोबर हे मला असं वाटतं प्रत्येकजण आपापल्या याच्या याच्यानुसार ठरवू शकतो.
आपापल्या अगदी.